ब्राह्मणगावमध्ये विकास कामाची धिंड, स्वच्छतेचा बोजवारा, सरपंचाचा तोरा. ब्राह्मणगावात दलित वस्तीत नाला व कचरा. पैठण तालुक्यातील अडूळ परिसरातील ब्राह्मणगाव ग्रामपंचायतचा आगळावेगळा कारभार व आगळे वेगळे नियोजन. स्वच्छ भारत स्वच्छ शहरचा नारा देत आपले शहर व गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आव्हान करण्यात येते. गाव आणि शहर स्वच्छतेवर मोठा भर देण्यात येतो. मात्र पैठण तालुक्यातील ब्राह्मणगाव गावाची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे कावीळ, टायफॉईड, मलेरिया, चिकनगुनिया, ताप, खोकला अशा आजारांची धास्ती आणि गावात ठिकठिकाणी अस्वच्छतेच्या साम्राज्यामुळे आजारांचा प्रादुर्भाव थांबविताना इतर आजाराची लागण होण्याची शक्यता अधिक निर्माण झाली आहे. ब्राह्मणगाव ग्रामपंचायतीतील स्वच्छतेसाठी निधी मिळतो तर मिळतो, मात्र तो निधी खरोखरच स्वच्छतेच्या कामावर किती खर्च होतो हे गावातील अस्वच्छतेवरून स्पष्ट होते. गावातील अनेक भागातील नाल्या घाणीने तुडुंब भरलेल्या असून ते घाण पाणी रस्त्यावर वाहत वाहताना बघावयास मिळते. गटाराचे पाणी, कचरा अस्ताव्यस्त पसरून रोगाला आमंत्रण देण्याचे काम करीत आहे. गाव स्वच्छतेवर भर असल्याची ओरड स्थानिक नागरिक यांच्याकडून केली जात असली तरी गावात अनेक ठिकाणी असलेली घाण व कचरा हे ब्राह्मणगाव ग्रामपंचायतीचे स्वच्छता मोहिमेचे धिंडवडे काढणारे ठरले आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, ब्राह्मणगाव, पैठण, जिल्हा संभाजीनगर.